लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची उद्या जयंती आणि त्यानिमित्तानं नाशिक शहरातील डॉन बॉस्को स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आज स्वच्छता अभियान मोहीम राबवण्यात आली. स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी तसेच आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी यावेळी यावेळी रॅली काढली. डॉन बॉस्को शाळा परिसरापासून या रॅलीला सुरुवात झाली. Canada corner, Gangapur road, Jehan circle, Bhosla military school आदी मार्गावरून रॅली मार्गस्थ झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी गो ग्रीन, क्लीनलीस आणि पीस यावर बॅनर तयार करून सर्वांना स्वच्छतेचा त्याचबरोबर शांततेचा संदेश दिला. दरम्यान यावेळी शाळेच्या शिक्षिका अदिती निकम, माधुरी ढोली त्याचबरोबर गाईड कॅप्टन लक्ष्मी उपाध्याय यांनी या उपक्रमामागील उद्दिष्ट स्पष्ट केले.
सुप्रभात. मी माधुरी ढोली, डॉन बॉस्को स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये सहशिक्षिका या पदावर कार्यरत आहे. सत्य, अहिंसा, वाईट बोलू नका, वाईट ऐकू नका, वाईट पाहू नका असा संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून डॉन बॉस्को स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या स्काउट आणि गाईडच्या विद्यार्थ्यांनी महारॅलीचे आयोजन केले. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी शांतता, स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षण हा संदेश सर्वांना दिला. नुसता पर्यावरण संरक्षण हा संदेश न देता विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम देखील राबवली. धन्यवाद.
नमस्ते, मैं अदिति निकम. आज डॉन बॉस्को पाठशाला में गांधी जयंती के उपलक्ष्य पर स्काउट व गाइड विभाग ने रैली का आयोजन किया, जिसमें स्वच्छता, शांति के बारे में संदेश दिया गया.
Good morning. I am teacher Lakshmi Upadhyay, Guide Captain. Today, Gandhi Jayanti, birth anniversary of the father of our nation, was celebrated with great reverence in our school under the guidance of our principal, Father Rickson. This year, we marked Gandhi Jayanti on first of October with a small function in our parish hall. This program included a speech and an inspiring video showcasing Gandhiji's life and Gandhiji's famous bhajan sung by students along with the students. Following this event, the Scouts and Guides unit organized an inspiring rally raising, uh, raising an importance of maintaining the clean environment, promoting global peace, and embracing green practices.
Don Bosco शाळेच्या वतीनं नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. वृक्षारोपण असो, त्याचबरोबर रक्तदान शिबिर असो अथवा स्वच्छता अभियान शिबिर असो, यांसारखे अभिनव उपक्रम वर्षभर राबवले जातात. गाईडचे सर्व विद्यार्थी अतिशय उत्साहानं या स्वच्छता अभियान उपक्रमात आज सहभागी झालेले होते. या मोहिमेसाठी शाळेचे रेक्टर फादर रॉयल, शाळेचे मुख्याध्यापक father Rickson, scout master Santosh Lahane, Satish Kamble, guide captain Lakshmi Upadhyay, Aditi Nikam, Madhuri Dholi, Sneha Madane, Namrata Godeti, Nitin Pawar, Anagha Dusane यांचे अनमोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन यावेळी विद्यार्थ्यांना लाभले. संजय परमार, nashik news, Nashik.